शिवरायांचे आठवावे रूप, शिवरायांचा आठवावा प्रताप, शिवरायांचा आठवावा साक्षेप भूमंडळी. Chatrpati shivaji maharaj म्हणजे आमच्या जगण्याचा मूलमंत्र. Chatrpati shivaji maharaj म्हणजे आमची शक्ती, आमची भक्ती, आमचा हुंकार, आमची ताकद. आम्हाला स्वाभिमानानं जगण्याचं अमृत पाजणारी ऊर्जा म्हणजे Chatrpati shivaji maharaj. शिवरायांच्या अतुलनीय पराक्रमाचा सर्वोच्च बिंदू म्हणजे अफजल खानाचा वध. हिंदवी स्वराज्य संपवण्याची भाषा करणाऱ्या आदिलशाही महाक्रूर सेनापती अफजल खानाचा महाराजांनी याच स्वराज्यात संहार करत शिवप्रताप घडवला आणि यासाठी वापरलेलं शस्त्र होतं waghanakh. शिवरायांची ती waghanakh म्हणजे मराठी माणसाची अस्मिता, आमच्या राजांच्या शौर्याचं प्रतीक, तमाम शिवभक्तांची प्रेरणा. अशी ही ऐतिहासिक शौर्याची साक्ष देणारी waghanakh दूर विदेशात संग्रहालयात असणं ही तमाम महाराष्ट्रासाठी अस्वस्थ करणारी बाब होती. महाराष्ट्राचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार यांना अनेक शिवभक्तांनी ही सल सांगितली. त्यावेळी सुधीर मुनगंटीवारही अस्वस्थ झाले. ही शिवभक्तांची मागणी काहीही करून पूर्ण करायलाच हवी, शिवरायांचा हा अमूल्य ठेवा परत आणायचाच, हा निश्चय माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी केला आणि सांस्कृतिक कार्य विभागामार्फत प्रयत्न सुरू केले. लंडनमधील व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयाशी पत्रव्यवहार सुरू झाला. बाब आंतरराष्ट्रीय म्हणून केंद्र शासनाच्या विदेश मंत्रालयाच्या वतीनंही सहकार्य मिळालं. संपूर्ण तयारीनिशी waghanakh परत मिळवायचीच यासाठी धडाडीनं प्रयत्न सुरू झाले. महाराजांचं काम ते फत्ते तर होणारच. व्हिक्टोरिया आणि अल्बर्ट वस्तू संग्रहालयाशी झालेल्या पत्रव्यवहाराला यश आलं आणि अखेर 1 ऑक्टोबर 2023 रोजी महाराष्ट्राचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार यांच्या नेतृत्वात महाराष्ट्राचं प्रतिनिधिमंडळ लंडनला व्हिक्टोरिया अल्बर्ट वस्तू संग्रहालयाशी सामंजस्य करार करायला रवाना झालं. राज्य शासनाच्या पाठीशी भक्कमपणे उभं होतं. राज्य शासनाच्या अथक प्रयत्नांमुळे अखेर महाराष्ट्र राज्य आणि London Victoria and Albert museum यांच्यात सामंजस्य करार होत छत्रपती शिवाजी महाराजांची waghanakh महाराष्ट्रात दर्शनासाठी आणायचा मार्ग मोकळा झाला.
शिवरायांच्या पराक्रमाची साक्ष देणारी, स्वदेशहित रक्षणार्थ प्राणपणाला लावण्याची प्रेरणा देणारी waghanakh 3 वर्षासाठी महाराष्ट्राच्या भूमीत, शिवरायांच्या भूमीत आणण्याची स्वप्नपूर्ती झाली. मराठी मुलूक धन्य झाला. त्या स्वप्नपूर्तीचा दिवस ठरला 19 जुलै 2024. लंडन येथून भारतात आलेली महाराजांची waghanakh satara च्या राज्यवस्तू संग्रहालयात आणण्यात आली. अवघा महाराष्ट्र शिवरंगात रंगून गेला. satara तील शासकीय वस्तू संग्रहालयात ठेवण्यात आलेल्या वाघनखांच्या तसेच इतर शिवकालीन शस्त्रांच्या दालनाचं उद्घाटन दिनांक 19 जुलै 2024 शुक्रवारी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस, माननीय नामदार अजित पवार, महाराष्ट्राचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार, satara चे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराजे देसाई, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले, व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयाचे निकोलस मर्चंट आदी अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत करण्यात आला. मान्यवरांचं ढोल ताशाच्या गजरात satara च्या शासकीय वस्तू संग्रहालयात पारंपरिक पद्धतीनं औक्षण करून स्वागत करण्यात आलं. त्यानंतर सर्वप्रथम satara च्या राज्य वस्तू संग्रहालयाच्या भव्य वास्तूचंही उद्घाटन करण्यात आलं. या संग्रहालयातील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला माल्यार्पण करून मान्यवरांनी वंदन केलं. मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे यांच्या हस्ते वाघनखांचं औपचारिक अनावरण करण्यात आलं आणि उपस्थित भारावून गेले. शिवरायांच्या वाघनखाचं प्रत्यक्ष दर्शन, केवढा अलौकिक क्षण. यावेळी वाघनखांचा इतिहासही मान्यवरांनी ऐकला. शिवकालीन इतरही शस्त्रांचं प्रदर्शन Shivshaurya Gatha या निमित्तानं आयोजित करण्यात आलं. मान्यवरांनी सर्व शस्त्र प्रदर्शनाचं अवलोकन केलं. या इतिहासाला बघताना सारेच भारावून गेले होते. satara च्या जिल्हा परिषद सभागृहात मुख्य कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं होतं. मान्यवर येण्याआधी तिथं उपस्थितांसाठी अनेक सांस्कृतिक कार्यक्रम सादर करण्यात आले. satara च्या राज्यवस्तू संग्रहालयातून सर्व मान्यवरांचं satara जिल्हा परिषद सभागृह येथे आगमन झालं. सुरुवातीला मान्यवरांनी व्यासपीठावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला पुष्पार्पण करत मानवंदना दिली. यानंतर महाराष्ट्राचं राज्यगीत जय जय महाराष्ट्र माझा सभागृहात दुमदुमलं.
गर्जा महाराष्ट्र माझा,
यावेळी मंचावर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्र फडणवीस, माननीय नामदार अजित पवार, महाराष्ट्राचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार, satara चे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई, खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले, श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले, व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयाचे निकोलस मर्चंट आदी अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी माननीय सुधीर मुनगंटीवार यांनी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांचं त्यांच्या विभागाच्या वतीनं स्वागत केलं. तर satara चे पालकमंत्री माननीय शंभूराज देसाई यांनी सर्व मान्यवरांचं यथोचित स्वागत केलं. महाराष्ट्राच्या जनतेच्या वतीनं मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे यांनी ही waghanakh महाराष्ट्रात घेऊन येणारे व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयाचे प्रतिनिधी निकोलस मर्चंट यांचं स्वागत केलं. सांस्कृतिक विभागाचे सचिव तसेच मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव विकास खरगे यांनी कार्यक्रमाचं प्रास्ताविक केलं. या ऐतिहासिक क्षणाबद्दल श्रीमंत शिवेंद्रराजे भोसले यांनी आपल्या भावना व्यक्त केल्या.
सगळ्यात प्रथम छत्रपती शिवाजी महाराजांची waghanakh लंडनवरून satara मध्ये त्यांनी आणली, याबद्दल सुधीर भाऊंना जेवढं आपण धन्यवाद देऊ तेवढे कमी आहेत असं म्हटलं तरी काही चुकीचं ठरणार नाही. हा आपल्या सगळ्यांच्या जीवनातला अभिमानाचा, श्रद्धेचा आणि आपल्या आयुष्यातला हा अतिशय दुर्मिळ क्षण आहे असं म्हणावं लागेल. आमच्यासाठी राज्य सरकारनं जे काही हे केलं हे शब्दात आम्ही त्याचं वर्णन करू शकत नाही किंवा आभार मानू शकत नाही.
छत्रपती शिवरायांचे वंशज खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यावेळी म्हणाले,
छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या काळात जो लोकशाहीचा ढाचा होता तो रचला. त्यावेळेस एकमेव ह्या जगातला असा एक युगपुरुष राजा होऊन गेला की ज्यांनी त्यावेळेस एक विचार मांडला की लोकांचा सहभाग हा राज्यकारभारात असला पाहिजे आणि त्यातूनच लोकशाहीची निर्मिती झाली. मी विनंती करणार आहे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना की शिवाजी महाराजांचं एक राष्ट्रीय स्मारक दिल्लीत व्हावं, जेणेकरून आंतरराष्ट्रीय पातळीवरचे तिथं लोक येत असतात आणि त्याचा पाठपुरावा महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून व्हावा. त्याचबरोबर जसं बुद्ध सर्किट आहे तसं त्याच प्रकारे एक शिव राज्य सर्किट देखील स्थापन आपण करावं, जेणेकरून जास्तीत जास्त लोकांपर्यंत, तरुणांपर्यंत शिवाजी महाराजांचा इतिहास आपण पोहोचू शकतो.
satara चे पालकमंत्री माननीय नामदार शंभूराज देसाई यांनी सातारकरांच्या वतीनं राज्य सरकारचे आभार मानत या waghanakh दर्शनासाठी जिल्हा प्रशासनानं केलेल्या सोयीसुविधांची माहिती सांगितली.
इतकी वर्ष लंडनच्या म्युझियममध्ये छत्रपती शिवाजी महाराजांची waghanakh आहेत आपण ऐकायचो. जी कुणी गेले असतील कधी लंडनला त्यांनी कदाचित पाहिले असतील तर पाहिले असतील, पण ज्या छत्रपती शिवाजी महाराजांनी त्या वाघनखांच्या माध्यमातून एक पराक्रम रचला, हिंदवी स्वराज्यावर आलेलं चालून आलेलं संकट ज्या वाघनखांच्या माध्यमातून परतवून त्याचा खात्मा केला, ती waghanakh प्रत्यक्ष पाहण्याची संधी ही या शिंदे साहेबांच्या, फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखालच्या सरकारनं या ठिकाणी महाराष्ट्राला आणि satara शाहूनगरीला मिळवून दिली. ही आपल्या सगळ्यांच्या दृष्टीने खूप मोठी अभिमानाची गोष्ट आहे. आज आपला सगळ्यांचा अभिमान आहे, आपल्याला या वाघनखांचं स्वागत करायची संधी मिळाली. पहिल्यांदा ती जिल्ह्यामध्ये आली. मी एवढंच सांगेन, 7 महिने ती satara शहरामध्ये आहेत. साहेब, आमच्या प्रशासनानं सुरक्षेची चांगली व्यवस्था केलेली आहे. सगळ्या सुविधा जिल्हा प्रशासनाच्या वतीनं आम्ही गेले 8-15 दिवस याचं सगळ्याचं नियोजन करतोय. हे चांगले आपण या ठिकाणी व्यवस्था करू.
महाराष्ट्राचे वने, सांस्कृतिक कार्य आणि मत्स्य व्यवसाय मंत्री माननीय नामदार सुधीर मुनगंटीवार यांनी या प्रसंगी आपले विचार व्यक्त केले.
खरं तर आजचा दिवस हा तुमच्या माझ्यासाठी अभिमानाचा, गौरवाचा दिवस आहे. आता 3 वर्षासाठी आले मुख्यमंत्री आणि आमच्या दोन्ही उपमुख्यमंत्र्याचा एक आग्रह आहे की छत्रपती शिवाजी महाराजांच्या ज्या ज्या म्हणून वस्तू असतील, ज्या ब्रिटनच्या म्युझियममध्ये आहे, कुठं महाराणीच्या म्युझियममध्ये आहे किंवा व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियममध्ये आहे, आता आपल्या त्या साऱ्या वस्तू या आमच्या महाराष्ट्रात याव्यात, ही जी इच्छा शिवभक्त म्हणून या तीनही नेत्यांची आहे ती आपण निश्चितपणे पूर्ण करणार आहोत. फक्त हे waghanakh म्हणून याकडे बघू नका, हे waghanakh आणताना भावना म्हणून बघा की या वाघनखाच्या माध्यमातून जो जो म्हणून या महाराष्ट्राच्या रयतेच्या राज्याकडे वक्रदृष्टीने बघेल त्याला शाब्दिक वाघनखातून त्याला संपवण्याचं काम आपल्या सर्वांना करण्याचा संकल्प म्हणजे आजचा दिवस आहे. हे waghanakh आपल्याला ऊर्जा देतील हा विश्वास. खूप खूप धन्यवाद.
शिवकालीन शस्त्रास्त्रांची माहिती देणाऱ्या शिवशस्त्र शौर्यगाथा या पुस्तिकेचं अनावरण मान्यवरांच्या हस्ते या प्रसंगी करण्यात आलं. छत्रपती शिवरायांच्या 350व्या राज्याभिषेक वर्षानिमित्त शिवरायांच्या जीवनचरित्रावर आधारित अनेक जणांची टपाल तिकीटं यापूर्वी सांस्कृतिक विभागाच्या पुढाकारातून विमोचित करण्यात आली. याच शृंखलेत शिवशस्त्र शौर्यगाथा कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित मान्यवरांच्या हस्ते 4 नव्या टपाल तिकिटांचं अनावरण करण्यात आलं. यात किल्ले raigad, किल्ले सिंधुदुर्ग, जगद्गुरू संत तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवरायांच्या भेटीचं आणि शिवछत्रपतींची राजमुद्रा अशा या वैशिष्ट्यपूर्ण टपाल तिकिटांमुळे पुनश्च एकदा शिवरायांच्या इतिहासातील प्रसंगांचं स्मरण उपस्थितांना झालं. यावेळी उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजित पवार यांनी उपस्थितांशी संवाद साधला.
पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालय आणि सांस्कृतिक कार्य संचालनाच्या त्या विभागाचंच हे अतिशय एक उत्तम प्रकारचं कार्यक्रमाचं आयोजन केल्याबद्दल त्या विभागाचे मंत्री सुधीर मुनगंटीवारजी, त्या खात्याचे सचिव विकास खारगेजी आणि त्यांच्या सर्व अधिकारी कर्मचाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो, मनापासून कौतुक देखील करतो. आज राज्य सरकारच्या पुढाकारांनी, महायुतीच्या सरकारनी त्या बाबतीमध्ये लक्ष घातलं, मुनगंटीवार साहेबांनी पाठपुरावा केला आणि ते महाराष्ट्रातल्या आमच्या तमाम शिवप्रेमींच्या करता ती वस्तू, ते वाघनखे इथं आणून इथं आपण पहिल्यांदा satara मध्ये ठेवणार आहे काही काळ, त्याच्यानंतर आपण मुंबईमध्ये ठेवणारे, नागपूरला ठेवणारे, कोल्हापूरला ठेवणारे, त्याचा उल्लेख मगाशी मुनगंटीवार साहेबांनी केला. शेवटी नवीन पिढीला देखील इतिहास हा कळला पाहिजे, ते बघितल्यानंतर त्यांना देखील एक मनापासून समाधान त्याच्यामध्ये वाटलं पाहिजे. अशा पद्धतीनं हे waghanakh प्रेरणादायी अशा प्रकारची waghanakh आहे. माझी तुम्हाला सगळ्यांना आग्रहाची नम्रतेची विनंती आहे, एकदा का होईना ती waghanakh जाऊन बघा, लांबनं बघा आणि ज्या पद्धतीनं महाराजांनी त्या वाघनखाच्या मुळं त्या अफजल खानचा कोथळा बाहेर काढला आणि एक इतिहास निर्माण झाला, याचं देखील एक आपल्याला स्मरण त्या निमित्तानं होत असतं.
सामान्य माणसाला त्याच्या असामान्य शक्तीची जाणीव करून देत शिवरायांनी मावळ्यांची फौज तयार केली, म्हणूनच शिवराय युगपुरुष ठरले, असे विचार उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्र फडणवीस यांनी व्यक्त केले.
आपल्या सर्वांकरताच आजचा क्षण अतिशय आनंदाचा आहे, ऐतिहासिक आहे. छत्रपती शिवरायांनी ज्या वाघनखांचा उपयोग करत या स्वराज्यावर चालून आलेल्या औरंगजेबाचा सरदार असलेल्या अफजल खानाचा त्या ठिकाणी वध केला होता आणि तो चित्तथरारक प्रसंग पिढ्यानपिढ्या आपण सगळे ऐकत आलो, त्या प्रसंगामधलं जे प्रमुख शस्त्र होतं ते waghanakh satara मध्ये वस्तू संग्रहालयामध्ये आता ती आपल्या सर्व भारतीयांना, सर्व शिवप्रेमींना दर्शनाकरता उपलब्ध झाली. मला असं वाटतं यापेक्षा मोठं भाग्य आपलं कुठलंच असू शकत नाही. प्रत्यक्ष छत्रपतींच्या इतिहासाशी जुळण्याची संधी या वाघनखांच्या माध्यमातून आपल्याला मिळाली आहे. अखंड 350 वर्ष आता राज्याभिषेकाला झालीत, 350 वर्ष झाली तरी देखील छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव घेतल्यानंतर प्रत्येकाचं रक्त सळसळतं आणि तीच विजिगीषु वृत्ती, तीच प्रेरणा आजही छत्रपती आम्हाला देतात. ही खऱ्या अर्थानं छत्रपतींनी तयार केलेली किमया आहे, हा त्यांचा चमत्कार आहे. आणि आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो, विशेषतः सांस्कृतिक खात्याचं विशेष अभिनंदन या निमित्ताने करतो आणि माझं बोलणं संपवतो.
शिवराज्याप्रमाणेच महाराजांच्या विचारांचं जतन करत प्रत्येकाचा विकास साधणं यासाठी राज्य सरकार कटिबद्ध आहे, अशी ग्वाही महाराष्ट्राचे मुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथ शिंदे यांनी दिली.
की अनेक वर्षाची तपश्चर्या, अनेक वर्षाच्या आपण आतुरतेने या दिवसाची वाट पाहत होतो. सुधीर भाऊंनी, खरं म्हणजे सुधीर भाऊंना धन्यवाद द्यायला पाहिजे की तुम्ही अगदी वेळेवर ही waghanakh आणलेली आहेत. सरकारने दिलेला शब्द आपण पाळला आणि आज त्याचं प्रत्यक्ष दर्शन आपण या ठिकाणी घेतोय. खरं म्हणजे सुधीर भाऊ यांनी अथक प्रयत्न केले, लंडनला जाऊन MOU केला, लंडनच्या व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट म्युझियमसोबत करार केला आणि त्याचमुळे आपण याची देही याची डोळा आपण याचं दर्शन आपल्याला होऊ शकलं. मी तमाम जनतेच्या वतीने सुधीर भाऊंना मनापासून धन्यवाद देतो, त्यांचं मनापासून मी अभिनंदन करतो. आणि शिवचरित्राच्या प्रत्येक पानात भविष्य घडवण्याचं सामर्थ्य आहे, त्यामुळे शिवरायांना अभिप्रेत असलेले रयतेच्या राज्याचे, जनतेच्या कल्याणाचे स्वप्न आम्ही साकार करतोय. उदयनराजे भोसले आपले छत्रपती शिवाजी महाराजांचे वारसदार वंशज, त्यांच्या अध्यक्षतेखाली प्रतापगड प्राधिकरणाची स्थापना आपण केली आहे आणि ते आज त्याचा निर्णय देखील घेतला आणि त्याचा GR देखील इकडे आणलेला आहे.
आपलं काम, सरकारचं काम, शब्द दिला की दिला. महाराणी ताराबाई साहेब यांची समाधी संगम माहुली जिल्हा satara येथे आहे. महाराणी ताराबाई साहेबांच्या समाधी स्थळाचा जीर्णोद्धार करण्याची मागणी तमाम शिवभक्तांनी केली आहे. तसे छत्रपती उदयनराजे व छत्रपती शिवेंद्रराजे यांची देखील आहे. आणि म्हणून आजच्या या पवित्र दिवशी महाराणी ताराबाई यांच्या समाधी स्थळाचा जीर्णोद्धार देखील राज्य सरकार करेल अशा प्रकारचा निर्णय या ठिकाणी मी सांगतो.
पुरातत्व आणि वस्तुसंग्रहालय विभागाचे संचालक सुजित कुमार उगले यांच्या आभार प्रदर्शनानं कार्यक्रमाची सांगता झाली. व्हिक्टोरिया अँड अल्बर्ट वस्तू संग्रहालयानं ही छत्रपती शिवरायांची वाघनखं अनेक अटी शर्थींसह 3 वर्ष भारतात ठेवण्याची परवानगी दिली आहे. या 3 वर्षात पहिले 7 महिने satara, त्यानंतर नागपूर, कोल्हापूर आणि मुंबई येथेही शिवप्रेमींना टप्प्याटप्प्यानं ही छत्रपती शिवरायांची वाघनखं बघता येणार आहेत. शिवरायांची वाघनखं महाराष्ट्रात परत येण्याचा हा सोहळा केवळ अभूतपूर्व. वाघनखांच्या आगमनानं सह्याद्रीच्या कडेकपारी नक्कीच आनंदून गेल्या असणार. शिवरायांची वाघनखं स्वधर्म स्वराज्य रक्षणासाठी अखंड सावधान राहण्याचा संदेश देतात. हाच संदेश अंगीकारत प्रत्येक भारतीय नवराष्ट्र निर्मितीत आपलं समर्पण देईल आणि विश्वपटलावर भारतीय सामर्थ्याची पताका डौलानं फडकत राहील हे निश्चित.